श्रीराम समर्थ सातमे देहबुद्धीचा त्याग करावा मानाला कारण अभिमान होय मी मोठा असे मनाने घेतले म्हणजे मानाची गरज लागते हा अभिमानच भगवंताच्या आणि आपल्या मध्ये आड येतो हा अभिमान घालवायला गुरु अज्ञेत राहणे त्यांना शरण जाणे आणि त्यांनी सांगितलेली साधने करणे हे उपाय आहेत पण ही साधने निरभिमानाने केली पाहिजे हा अभिमान फार सूक्ष्म असतो मी अज्ञेत राहतो त्यांनी सांगितलेली साधने कर आता माझा अभिमान गेला हे म्हणणे सुद्धा अभिमानाचेच बोलणे हो खरे पाहता अभिमान बाळगण्यासारखे आपल्या जवळ आहे तरी काय शक्ती कि पैसा कि की कीर्ती जगात आपल्यापेक्षा कितीतरी लोक मोठे आहेत पण मौज अशी आहे की भिक्षा मागणाऱ्याला सुद्धा मोठा अभिमान असतो मी इथे भिक्षेला गेलो होतो त्याने मला हट म्हटले तेव्हापासून त्याचा उंबरठा नाही चढलो मी असे तो म्हणतो तेव्हा हा अभिमान आणि अपमान ही काय चीज आहे याचा शोध आपण घ्यायला पाहिजे याला अगदी मूळ कारण देहबुद्धी ही देहबुद्धी नाहीशी झाली पाहिजे एखाद्या झाडाला खत घालीत गेले तर ते मरेल कसे मला लोकांनी बरे म्हणावे मान द्यावा शिव्या दिल्या तर वाईट वाटते हे देहबुद्धीला खत घालण्यासारखे आहे चांगले वाईट मान अपमान सर्व देवाला अर्पण करावे वस्तुत पणच त्याच्याकडे सोपवावे म्हणजे त्या कृत्याचे परिणाम मनावर होऊ देऊ नयेत व्यवहारात थोडा अभिमान लागतोस पण तो केवळ कारणापुरता असावा वरिष्ठाने नोकरांशी वागताना अभिमान पाहिजे पण तो तितक्या पुरताच त्याचा हो मी त्याचा आहे असे म्हणावे सद्गुरु तुम्हाला नकळत तुमचा अभिमान दूर करतील परमार्थात संतांचे ऐकण्यात महत्व आहे तेथे आई का ऐकू नये तर ज्याचे मन त्याच्या ताब्यात आहे ज्याचे मन स्थिर झाले आहे परमार्थात संतांचेच ऐकण्यात महत्व आहे तेथे आईबापांचे काय ऐकू नये तर ज्याचे मन त्याच्या ताब्यात आहे ज्याचे मन स्थिर झाले आहे किंवा ज्याचे मन नेहमी भगवंतापाशी आहे अशाचेच ऐकण्यात विशेष आहे आपल्या देहबुद्धीची हो तरा मोठी विलक्षण असते सगुण उपासना आपल्या सवयीच्या आड येते म्हणून मनुष्य ती करीत नाही फारच सोपे म्हणून तो भगवंताचे प्रेम घेत नाही आणि फुकट काय जेवायला घालायचे जे म्हणून तो अन्नदान करीत नाही असा मनुष्य फुकटच जायचा देहबुद्धीला ताळ्यावर आणण्यासाठी संतांच्या ग्रंथांच्या वाचनाची गरज आहे पहाट झाली की थोडा उजेड थोडा अंधार असतो त्याप्रमाणे सध्या आपली स्थिती आहे देहबुद्धीच्या अंधारात भगवंताच्या स्मरणाचा किंचित उजेड आहे हा देहबुद्धीचा अंधकार जाऊन पूर्ण प्रकाश दिसायला भगवंताच्या अनुसंधानासारखा दुसरा कोणता उपाय असणार आजचे बोधवचन मी पणाची आणि अभिमानाची पूर्णाहुती देणे हाच खरा यज्ञ हो जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जाये राम, जाये राम।